कवठे महांकाळ अंकले तालुका जत येथे ऐवळे कुटुंबातील सुहासिनीच्या कार्यक्रमात जेवणातून सतरा जणांना विषबाधा झाली. त्यांची प्रकृती गंभीर असून त्यांच्यावर कवठे महांकाळ उपजिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहेत. ही घटना बुधवारी रात्री घडली. विषबाधा झालेल्यांमध्ये विक्रम तुकाराम ऐवळे वय एकतीस, लता तुकाराम ऐवळे वय एक्केचाळीस, संपदा कुंडलिक ऐवळे वय पंचावन्न, प्रमिला तुकाराम ऐवळे वय पस्तीस, प्रसाद तुकाराम ऐवळे वय अकरा, चैतन्य सोपान ऐवळे वय दोन, निवृत्ती पांडुरंग ऐवळे वय पस्तीस, पारुबाई पांडुरंग ऐवळे वय सत्तर, साक्षी दादासाहेब ऐवळे वय सोळा, सीताराम बाबू ऐवळे वय सत्तर, राजाबाई अप्पा ऐवळे वय पंच्याहत्तर, अथर्व दादासाहेब ऐवळे वय अठरा, स्वाती विनायक ऐवळे वय तीस, लक्ष्मी सोपान ऐवळे वय तीस हे सर्वजण राहणार अंकले तालुका जत, समर्थ सुनील रोजगे वय सहा, सुरेखा अनिल रोजगे वय बावीस, नंदाबाई वसंत रोजगे वय पंचावन्न हे तिघेही राहणार साव तालुका सांगोला अशी विषबाधा झालेल्यांची नावे आहेत. याबाबत माहिती अशी की अंकले तालुका जत येथील ऐवळे कुटुंबाच्या घरी गुरुवारी मायक्का देवीच्या सुहासिनीचा कार्यक्रम होता. त्या कार्यक्रमात सकाळी पोळ्या, आमरससह अन्य पदार्थ केले होते. बुधवारी सायंकाळी सुहासिनींनी आणि पाहुण्यांनी जेवण केले. तसेच अन्य घरातील सदस्यांनी कार्यक्रमाच्या ठिकाणी जेवण केले होते. या सर्वांना जेवणानंतर पोटदुखी, जुलाब तसेच थंडी वाजून आल्याने त्यांना विषबाधा झाल्याचे निदर्शनास आले. यावेळी सर्वांची प्रकृती गंभीर होती. कवठे महांकाळ उपजिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. कवठे महांकाळ येथील उपजिल्हा रुग्णालयात अंकले येथील सतरा विषबाधा झालेले रुग्ण उपचारार्थ दाखल आहेत. त्या सर्वजणांना आमरसामधून विषबाधा झालेली दिसून येत आहे. सध्या सर्व रुग्णांची प्रकृती स्थिर आहे.
कवठेमहांकाळ उपजिल्हा रुग्णालयात काल साधारण आठच्या दरम्यान अंकले जत गावातील स साधारण पंधरा जण आपल्याला हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल झाले. त्या सर्वांना उलटी, जुलाब या तक्रारी होत्या आणि या सर्वांचं एक कॉमन ओरिजिन म्हणजे परवा दिवशी त्यांच्या नातलगामध्ये झालेल्या कार्यक्रमामध्ये सामूहिक भोजन त्यांनी केलं होतं. त्यानंतर काल प सकाळपासून यांना उल संडास आणि उलटीचा त्रास जाणवू लागल्यामुळे काल आठ वाजता संध्याकाळी आपल्या रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले आणि यापैकी तीन जणांची प्रकृती थोडी सिरियस असल्यामुळे आपण त्यांना मिरज रुग्णालयामध्ये संदर्भित केलेले आहे. आणि आपल्या इथं जरी आत्ता चौदा जण उपचार घेत आहेत, त्यापैकी दोन ना जरा फोकस करून मॉनिटरिंग क करतो आहे आपण. बाकी सर्वांची स्थिती सध्या व्यवस्थित आहे आणि अंडर ऑब्झर्वेशन आहे. उद्यापर्यंत त्यांची अजून आपण फॉलोअप घेऊ.